एकूण ऐंशी वर्षाचं आयुष्य मलिक अंबर यांना लाभलं. या ऐंशी वर्षाच्या आयुष्यात आजचं संभाजीनगर म्हणजे जे औरंगाबाद नावाचं शहर होतं, हे पूर्वी खडकी नावाचं गाव होतं. हे शहर वसवण्याचं श्रेय मलिक अंबर यांना जातं. पाण्याविषयीचं त्यांचं कार्य असेल किंवा शरीफजी राजे, मालोजी राजे, शहाजी राजे यांच्याशी आणि नि-, यांचा आणि निजामशाहीचा असलेला सख्य जे असेल तर त्याचं श्रेय त्याला कारणीभूत मलिक अंबर आहेत. मराठ्यांच्या गोरीला म्हणजे ज्यालाच आपण गनिमी कावा म्हणतो, या युद्धनीतीचा वापर करणारे मलिक अंबर आहेत. कुठला इथिओपियामधला आदिवासी एक मुलगा आपल्या कार्य आणि कर्तृत्वानं म्हणजे एका प्याद्याचा एक वजीर होतो, हे इतिहासातली मोठी दुर्मिळ घटना आहे. पण त्याला ते तितके चाणाक्ष आणि हुशार देखील आहेत. त्यांचा पराभव देखील अनेक लढायांमध्ये झाला किंवा त्यांना माघार घ्यावी पण लागली. म्हणजे आज आपण शहाजहाँ हा जो बादशहाचं नाव आपण ऐकतो त्याचं